अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपण ठाणे मार्केटमध्ये फिरणार आहोत. तर आम्ही संध्याकाळी निघालो 8-9 वाजता वगैरे. तर इकडे आम्ही shopping साठी गेलेलो, कपडे घ्यायचे होते. तर बघा तुम्ही संध्याकाळच्या वेळेस किती जास्त गर्दी आहे, एवढी जास्त गर्दी. तर दुपारी जा, संध्याकाळी जा, कधीही जा, ठाणा मार्केट हे फुलच असतं. तर कपडे घ्यायचे होते त्याच्यासाठी गेलो, पण तिथे चालायलाही जागा नव्हती, एवढी जास्त गर्दी होती. इथे आम्ही नेहमी रस वगैरे पितो, छान आहे. हे जे छोटे छोटे स्टॉल आहेत ना, इथे स्वस्त कपडे असतात, क्वालिटी वगैरे ठीकठाक असते, पण इथे खूप स्वस्त असतात, म्हणजे ज्याला जसं जमेल तसं ते घेऊ शकतात. हे स्टॉलवाले म्हणजे हे छोटे छोटे जे शॉप आहेत तिकडे सगळीकडे खूप स्वस्त मिळतं. इकडे आपलं मामलेदार मिसळ मिळते, ठाण्यातल्या लोकांना माहिती असणार आहे, खूप फेमस मिसळ आहे इथे. आणि हे तहसीलदारचं कार्यालय पण आहे तिथेच, मार्केटमध्येच आहे. आणि मग आम्ही असंच हळूहळू जातोय गाडीने, जागा तर अजिबात नाही, बघून घ्या किती रश आहे तिकडे. आणि इकडे सगळे खेळणी वगैरे बघून देवांशला खेळणी पाहिजे होती, तर त्याला गाडी वगैरे घेतली. आणि थोडं पुढे जाऊन मला तोरण वगैरे पण घ्यायचे होते, तर मग मी तोरण शोधत होती, तर मला तोरण वगैरे पण भेटलेत, तर बऱ्यापैकी होते चांगले, तर घेतले. इकडे सगळे टॉईज दिसत आहेत देवांशला, देवांशला जे दिसतंय ते सगळं तो मागतोय, हे पाहिजे ते पाहिजे. इथे लेडीज वेअर होते पण ठीक होते, एवढं काय मला नाही एवढं आवडलं, पण ठीक आहे तिथे. आणि इकडे बाहेर चप्पल वगैरे बाहेर 150-200ला असे चप्पल आहे, जो नॉर्मली रेट सगळीकडेच आहे, म्हणजे सगळ्याच मार्केटमध्ये त्याच रेंजमध्ये मिळतं. तर इकडे आम्ही शॉपपर्यंत पोचलो आणि जेव्हा बघितलं की शॉपमध्ये खूप जास्त गर्दी आहे, बाहेर जेवढी गर्दी तेवढी अजून गर्दी शॉपमध्ये आहे. तर मी कपडे न घेताच रिटर्न निघाली की जाऊच नाही शकत आपण शॉपमध्ये. तर इकडे मला दिवे वगैरे घ्यायचे होते, तर मी दिवे घेतले. इथे तोरण वगैरे बघत होती, तर थोडं अजून पुढे जाऊन बघते असा विचार केला, तर पुढे जाऊन तोरण वगैरे बघितलेत. तर इकडे या दादांकडे तोरण आवडलेत मला, तर इथून मी तोरण घेतलेत आणि दिवे वगैरे घेतले. आणि लक्ष्मीपूजनची shopping पण करायची होती, तर ती घेतली. इकडे ज्वेलरी होती पण मला नाही पाहिजे होती. या शॉपमध्ये मला जायचं होतं पण फुल फुल भरलेलं होतं ते, तर ती गर्दी बघूनच मी गेली नाही की नाही मला नाही जायचं. इथून मी तोरण वगैरे घेतलेत, छान छान होते. इथे मला त्यांनी 150ला 2, म्हणजे तोरणचा जो सेट असतो 2 लाईनवाले, ते मला 150ला 2 दिलेत त्याने, मग कमी करून 120ला दिलेत. तर इथे मी इयरिंग्स वगैरे बघत होती. इयरिंग्स वगैरे मला खूप आवडतात, तर तो चान्स मी नाही सोडत. तर तिकडे बघत होती, मला आवडले तर मग मी ते घेतलेत आणि कपडे न घेता आम्ही रिटर्न आलो. हे मराठी ग्रंथ संग्रहालय आहे, ते पण ठाणे मार्केटमध्येच आहे. इथे मी जायची स्टडीला वगैरे, कधी काही प्रोजेक्ट वगैरे असेल तर मी जायची इकडे. मी जेव्हा बॅचलर ऑफ लायब्ररी सायन्सचा जो कोर्स जॉईन केलेला होता, तो कोर्स जेव्हा मी करत होती तेव्हा लायब्ररी रिलेटेड प्रोजेक्ट वगैरे जे काही असेल तर तिकडे आम्ही जायचो, तर ते मला माहिती आहे. तर मग तसंच आम्ही तिथून रिटर्न निघालं. इकडे जिल्हा परिषद स्कूल पण आहे, तर ती पण मी कॅच केली. आणि इकडे ना अर्धा रस्ता बंद करून ठेवलेला, पण तिथेही shopping चं चालू होतं, तिथे बी सगळं लावून ठेवलेलं. आणि कपडे वगैरे घेतले नाही, थोडीफार shopping केली. ती गर्दी वगैरे बघून तसेच रिटर्न निघालो आणि कुठे थांबायची इच्छाही होत नव्हती, एवढी गर्दी होती म्हणून. तर हा आपला तलावपाली आहे. तर किती सुंदर वाटते रात्रीच्या वेळेस, मस्त लाईटिंग वाटते, मस्त पाणी पण असं शांत वाटतं. तर इथे खरंच रात्रीवरला वॉकिंग वगैरे करायला खूप मस्त वाटतं, फिरायला छान वाटतं इकडे. किती सुंदर वाटतंय ती पूर्ण लाईटिंग, ते पाणी, असं सगळं बघत बघत मस्त एन्जॉय करत करत निघालो घरी, कुठे थांबलो नाही. आणि पुढे आलो तर मुलांना भूक लागलेली, तर त्यांना नाश्ता करायचा होता. तर फेमस आहे ठाण्यामध्ये प्रीती सँडविच म्हणून, तर तिकडे जायचं ठरलं आणि मग तिकडे जाऊन मुलांना थोडा नाश्ता वगैरे केला. ह्या सगळ्या गाड्या वगैरे बघून देवांशला खूप इच्छा होत होती की आम्ही उतरून त्या गाडींमध्ये जावं, हॉर्स राईड करायचं. इथे हॉर्स राईड पण आहे, तर पूर्ण तलावाला एक राऊंड मारतात ते, 200 रुपीज घेतात एका राऊंडचे. पण ठीक आहे, मुलांना घेऊन वगैरे एखाद वेळेस आपण फिरू शकतो. मग इथून पण राईट साईडने पण मार्केट सुरू होतं, खूप मोठं मार्केट आहे ठाण्यातलं. आणि इथून लेफ्टने पुढे जाऊन राईट घेतलं की पुढे प्रीती सँडविच आहे. तर तिथून आम्ही सँडविच आणि पाणीपुरी वगैरे तिकडे खूप चांगली मिळते. तर मी पाणीपुरी खाल्ली आणि निर्भयने वगैरे सँडविच घेतलेत. तर आम्हाला आवडतं इकडचं, तर मग येतो आम्ही इकडेच कधीतरी खायला. तर निर्भयने सँडविच घेतलं, पण त्याला पण पाणीपुरी पाहिजे असते आणि देवांशला पण पाणीपुरी पाहिजे. तर आम्ही तिघांनी शेअर करून खाल्ली आणि खाल्ल्यानंतर मग रिटर्न आलो घरी. मस्त रात्रीचा प्रवास करत करत, रात्री असं पण असं स्कूटीने वगैरे फिरायला खरंच मस्त वाटतं, वातावरण खूप छान असतं. आणि मस्त गप्पा मारत मारत आम्ही रिटर्न आलो घरी आणि घरी जाऊन परत जेवलो आम्ही. श्री स्वामी समर्थ.